मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत. अनेक दिग्गज आमदारांना या ठिकाणी आता पक्षामध्ये निवडून येऊ की नाही याची गॅरंटी वाटत नाही. तर दुसरीकडे बड्या बड्या मंत्र्यांचा सुद्धा या लोकसभेला पराभव झालेला आहे. फोडाफोडीचं राजकारण लोकांना अजिबात आवडलेलं नाही हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. राष्ट्रवादी पक्ष फोडणे आणि शिवसेना पक्षाचे तुकडे करणे, धनुष्यबाण मातोश्रीपासून वेगळा करणे या भारतीय जनता पक्षाच्या डावाला जनतेने स्पष्ट नकार दिलेला आहे. तर दुसरीकडे आता ठाकरेंची साथ सोडत शिंदे गटात गेलेल्या आमदारांना घर वापसीचे वेध लागलेले आहेत. याच ठिकाणी महत्त्वाची घटना घडलेली आहे. मुंबईमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनामध्ये एक महत्त्वाची घडामोड घडलेली आहे. माजी आमदार गोपीकिशन बजोरिया आणि त्यांचे पुत्र विप्लव बजोरिया यांनी ठाकरेंच्या भेटीसाठी या ठिकाणी येण्याचं केलं, मात्र ठाकरेंनी स्पष्टपणे भेट नाकारलेली आहे. गेलेल्या आमदार आणि खासदारांना पुन्हा एकदा ठाकरे गटात सध्या तरी पक्षप्रवेश देण्याबाबत उद्धव ठाकरे मानसिकतेत नाहीत. त्यामुळे या ठाकरेंचे ज्या आमदारांनी साथ सोडलेली आहे त्यांचे मात्र धाबे दणाणलेले आहेत. ही सुरुवात झाली असल्याचं ठाकरे गटाकडून म्हटलेलं आहे. तर आता यावर ठाकरेच निर्णय घेण्याची काय भूमिका बजावतात ते महत्त्वाचं बघायला मिळेल. मात्र हे नक्की आहे, ठाकरेंचा भाव आता वाढलेला आहे.